नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रागीचा देशी पिझ्झा करणार आहोत. गावरान पिझ्झा आहे, याच्यामध्ये लावलेले सॉस आहेत ना ते आपण घरीच असे तयार केलेले आहेत. रागीचा पिझ्झा आवडला ना तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नाचणीचा पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी छोटी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. याला रागीचं पीठ पण बोलतात. त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर असं मीठ घालायचं आणि छोटा चमचा पिझ्झा मिक्स घालायचं. मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला जसं आपण भाकरीचं पीठ भिजवतो ना तसे तसे ह्याला भिजवून घ्यायचे. म्हणजे ह्याची आपल्याला एक भाकरी बनवायची. जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. पीठ आपलं भिजवून झाले. एक दोन मिनटं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी आहे ना चांगली वळल्या जाते. मी इथे एका भाकरीचंच पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर जास्त घ्यायचं. माझं हे पीठ आहे ना ते रेडीमेडच आहे. तुम्हाला जर नाचणीची भाकरी अशीच करता येत असेल ना तर थोडं तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. भाकरी आपल्याला थापून घ्यायची. त्याच्यासाठी इथे मी नाचणीचंच पीठ घेतलेलं आहे, म्हणजे रागीचं. आणि जशी आपण भाकरी बनवतो ना त्याच पद्धतीने हिला थापून घ्यायची. जेव्हा आपण भाकरी बनवायला घेणार ना तेव्हा आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे. तुम्ही लोखंडाचा तवा ठेवू शकता किंवा कोणताही ठेवू शकता. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण अशी थापायची नाहीये. आपल्याला वाटलं हाताला चिटकते म्हणून तर हे पीठ आहे ना तेच असं लावायला घ्यायचं, किंवा पोळपाटाला चिकटते वाटलं तर असं पीठ चिटकलेलं असतं ना तेच असं करायचं. तुम्ही ही परातमध्ये पण थापू शकता. बघू शकता तुम्ही, थोडीशी जराशी अशी जाडसरच तिला थापायची आहे. आपण जशी खायला भाकरी पातळ भाजतो ना तशी भाजायची नाही. पहिली साईडने पातळ करायची आणि नंतर मधी करायची. आपली भाकरी थापून झालेली आहे आणि आपला तवा पण गरम झालेला आहे. त्याच्यावरती ही भाकरी टाकायची आणि तिला पाणी लावून घ्यायचं. सर्व साईडनी चांगलं असं पाणी लावायचं आणि गॅस लो टू मिडियम करायचा आणि भाकरी आहे ती आपल्याला शेकून घ्यायची. आणि भाकरी आपली शेकते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करणार आहोत. एक पिझ्झाला लावण्यासाठी आपण एक देसी सॉस म्हणजे देसी चटणी तयार करणार आहोत. एक चमचा घरचा मसाला, एक पिंच मीठ, एक छोटा चमचा तेल, हे पण आपण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यासाठी आपण सॉस तयार करणार आहोत. तर इथे आपण टोमॅटो सॉस घेणार आहोत, एक चमचा आणि एक चमचा मेयोनीज. ह्याला मिक्स करून घ्यायचं. एका साईडने भाकरी शेकली तिला अशी सोडवायची आणि पलटी मारायची आणि चांगली खरपूस अशी आपल्याला शेकून घ्यायची, म्हणजेच भाजून घ्यायची. आपण जी पलटी केलेली बाजू आहे ना खालची, ती बाजू आहे ती आपल्याला चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. वरची बाजू आहे ना ती आपल्याला अशीच ठेवायची, फक्त खालची बाजू आहे ना तेवढी आपल्याला चांगली खरपूस भाजायची. साईडच्या कडा बिडा चांगल्या भाजून घ्यायच्या. आपली एका साईडने ना भाकरी चांगली शेकली आहे, एका मस्त अशी, तिला आपल्याला अशी पलटी मारायची आणि तिकडून आपली कमी शेकलेली आहे ना, त्याच्यावरती हे आपलं देशी सॉस म्हणजे चटणी ती लावून घ्यायची. सर्व साईडने ही चटणी लावून घ्यायची, एकदम देशी तडका. हे आपण बनवलेलं सॉस आहे मेयोनीज आणि टोमॅटो सॉसचं, ते पण लावून घ्यायचं. त्याच्यावरती ना आपल्याला हे मॉझरेला चीज घालायचे, त्याच्यावरती कांदा घालायचा तुमच्या आवडीप्रमाणे, शिमला मिरची, पनीर आणि टोमॅटो. त्याच्यावरती आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे, जसे तुम्ही खात असाल ना त्या पद्धतीने. ऑरेगॅनो, परत मॉझरेला चीज घालायचं. हे सर्व भाजी आणि लावीपर्यंत ना पाहिजे तर तुम्ही गॅस बंद करायचा आणि परत चालू करायचा. त्याच्यावरती पिझ्झा मिक्स घालायचं, चिली फ्लेक्स, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करून चांगलं आपलं चीज आहे ते मेल्ट होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा, म्हणजेच भाजून घ्यायचा. बघू शकता तुम्ही आपल्या एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपला पिझ्झा तयार झाला आहे. गॅस बंद करायचा, त्याला आपल्याला काढून घ्यायचा, त्याला आपण कापून घ्यायचा. बघू शकता तुम्ही असा हा आपला झटपट असा रागीचा पिझ्झा तयार झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.